भारताच्या मीराबाई चानूनं वर्षभराच्या विश्रांतीनंतर तडक्यामध्ये पुनरागमन केलेलं आहे. मीराबाई राष्ट्रकुल वेटलिफ्टिंग अजिंक्यपद स्पर्धेमध्ये सुवर्णपदक तिने जिंकलेलं आहे. मीराबाईनं 48 किलो वजनी गटामध्ये 84 किलो स्नॅच आणि 109 किलो क्लीन अँड जर्क मिळवून 193 किलो वजन उचलत पदकाला गवसणी घातली आहे. आसामच्या धर्मज्योती यानं राष्ट्रकुल वेटलिफ्टिंग अजिंक्यपद स्पर्धेमध्ये सुवर्ण कामगिरी केलेली आहे. 56 किलो वजनी गटामध्ये धर्मज्योतीनं सुवर्ण पदक पटकावलेलं आहे. त्याने एकूण 224 किलो वजन उचललंय. आशियाई ज्युनियर नेमबाजी स्पर्धेमध्ये भारतीय महिला नेमबाजांचा बोलबाला दिसला. 25 मीटर एअर पिस्टल प्रकारामध्ये तिन्ही पदकांवर भारतीय महिला नेमबाजांनी नाव कोरलेलं आहे. पायल खत्रीनं सुवर्णपदक, नाम्या कपूरनं रौप्य पदक आणि तेजस्विनीनं कांस्य पदकाला गवसणी घातली आहे. आशियाई शूटिंग चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये 2 वेळची ऑलिम्पिक पदक विजेती मनू भाकरला चौथ्या स्थानावर समाधान मानावं लागलंय. 25 मीटर पिस्टल रायफल प्रकारामध्ये 25 अंकांसहित मनू चौथ्या स्थानी राहिलेली आहे. दरम्यान महिलांच्या 25 मीटर पिस्टल सांघिक प्रकारामध्ये भारताच्या नेमबाज मनू भाकर, ईशा आणि सिमरनप्रीत ब्रार यांनी कांस्य पदक पटकावले. भारतीय खेळाडूंसाठी बीसीसीआयनं ब्रॉन्को टेस्ट आणलेली आहे. रोहित शर्माला 2027च्या वर्ल्ड कप आधी निवृत्त करण्यासाठी ब्रॉन्को टेस्ट सुरू केल्याचा आरोप माजी क्रिकेटपटू मनोज तिवारीनं केलाय. त्याच वेळेला 2027च्या वर्ल्ड कप प्लॅनिंगसाठी विराटला बाहेर करणं हे खूप कठीण जाईल असंही त्यानं म्हटलंय. बुचीबाबू स्पर्धेमध्ये नव्या संघाकडून पृथ्वी शॉनं नव्या इनिंगला सुरुवात केलेली आहे. महाराष्ट्र आणि तामिळनाडू क्रिकेट असोसिएशन 11 मध्ये रंगलेल्या सामन्यामध्ये पृथ्वीनं 66 धावांची खेळी केली. याआधी छत्तीसगड विरोधात शानदार शतक सुद्धा ठोकलंय. त्यानंतर पुन्हा एकदा दमदार कमबॅक करत पुन्हा एकदा मैदान गाजवण्यासाठी सज्ज असल्याचे संकेत दिलेत. भारताचा बॅडमिंटनपटू लक्ष्य सेनचा BWF जागतिक बॅडमिंटन स्पर्धेमध्ये पराभव झालाय. पहिल्या फेरीमध्ये सलामीच्या लढतीमध्ये चीनच्या शी यूननं लक्ष्य सेनला पराभूत केलंय. चीनी बॅडमिंटनपटूनं लक्ष्यवर 21-17, 21-19 अशा सरळ सेट्समध्ये विजय नोंदवला. सर्बियाच्या नोवाक जोकोविचनं US open tennis स्पर्धेमध्ये विजयी सलामी दिलेली आहे. जोकोविचनं अमेरिकेच्या टेनिसपटूचा सरळ 3 सेटमध्ये पराभव केलाय. जोकोविचनं 6-1, 7-6, 6-2 असा विजय मिळवत पुढची फेरी गाठलेली आहे.
रशियाच्या डॅनियल मेदवेदेवनं US open tennis स्पर्धेच्या पहिल्याच फेरीमध्ये गाशा गुंडाळलाय. ब्राझीलच्या बेंजामिन बोन्झीनं मेदवेदेवचं कडवं आव्हान 6-5 सेटमध्येच मोडीत काढलेलं आहे. बोन्झीनं मेदवेदेवचं आव्हान 6-3, 7-5, 6-7, 0-6 आणि 6-4 असं मोडीत काढलेलं आहे आणि पुढच्या फेरीत प्रवेश केलाय. आणि आता बातम्या आहे मनोरंजन क्षेत्रामधल्या. अभिनेता मनोज वाजपेयीचा आगामी इन्स्पेक्टर झेंडे सिनेमाचा ट्रेलर प्रदर्शित झालेला आहे. हा सिनेमा सत्य घटनेवर आधारित आहे. सिनेमामध्ये मनोज वाजपेयी एका पोलीस अधिकाऱ्याच्या भूमिकेत पाहायला मिळणार आहे. अभिनेता मनोज वाजपेयीच्या आणखी एका जुगनुमा या सिनेमाचं पोस्टर प्रदर्शित झालेलं आहे. 80च्या दशकामधला काळ हा सिनेमामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि हा सिनेमा एक फिक्शनमधला ड्रामा आहे. सिनेमाचे निर्माते गुनीत मोंगा असून अनुराग कश्यपनं सिनेमाचं दिग्दर्शन केलंय. हा सिनेमा 12 सप्टेंबरला सिनेमागृहात प्रदर्शित होणार आहे. वरुण धवन आणि जान्हवी कपूरचा आगामी सनी संस्कारी की तुलसी कुमारी हा सिनेमा मोशन पोस्टर त्याचं प्रदर्शित झालेला आहे. या सिनेमाचा ट्रेलर 28 ऑगस्टला प्रदर्शित होणार आहे. 2 ऑक्टोबरला हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. प्रसिद्ध फॅशन डिझायनर मनीष मल्होत्रा याच्या पहिल्या सिनेमाचं ट्रेलर प्रदर्शित झालेलं आहे. गुस्ताख इश्क या सिनेमाच्या माध्यमातून मनीष मल्होत्रा पहिल्यांदाच निर्माता म्हणून सिनेसृष्टीत पदार्पण करत आहे. सिनेमामध्ये फातिमा सना शेख, विजय वर्मा त्याचबरोबर नसरुद्दीन शाह यांच्या मुख्य भूमिका आहेत. सॉन्ग ऑफ पॅराडाईज या सिनेमाचा ट्रेलर आता प्रदर्शित झालेला आहे. या सिनेमामध्ये सबा आझाद, सोनी राजदान, झैन खान आणि दुर्राने यांच्या कलाकारांचा समावेश आहे. हा सिनेमा पद्मश्री पुरस्कार विजेती काश्मीरी गायिका राज बेगम यांच्या जीवनावर आधारित आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या जीवनावर आधारित Ajay the untold story of Yogi हा चित्रपट एडिट न करताच प्रदर्शित करण्याची परवानगी उच्च न्यायालयानं दिलेली आहे. चित्रपटात काहीही आक्षेपार्ह नसल्यामुळे एडिट करण्याची गरज नसल्याचं न्यायालयानं म्हटलंय. शिल्पा शेट्टी आणि राज कुंद्रा यांच्या घरी बाप्पा विराजमान होणार नाही. शिल्पा शेट्टीनं इंस्टाग्रामवरून या संदर्भातली माहिती दिली आहे. कुंद्रा कुटुंबातील नातेवाईकांचं निधन झालेलं आहे, त्यामुळे यावर्षी शिल्पा शेट्टीला गणेशोत्सव साजरा करता येणार नाही अशी तिने माहिती दिली आहे. आजपासून 3 दिवस मुंबईसह कोकणामध्ये मध्य ते मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. गणेश भक्तांनी काळजी घ्यावी असं आवाहन सुद्धा करण्यात आलंय. घाट भागात पावसाचा जोर हा अधिक असेल असा अंदाज सुद्धा हवामान विभागानं वर्तवलाय.
मुंबईमध्ये पहिला मान असलेल्या गणेश गल्लीमधील मुंबईचा राजाचा प्रथम दर्शन सोहळा मोठ्या दिमाखात पार पडलेला आहे. यंदा या मंडळाच्या गणेशोत्सवाचं 98 वर्ष आहे. गणेश गल्ली सार्वजनिक उत्सव मंडळानं यंदा सजावटीसाठी रामेश्वरममधील रामनाथ स्वामी मंदिराची प्रतिकृती साकारलेली आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मुंबईमध्ये 20,000 पोलिसांचा फौजफाटा आहे. गणेशोत्सव काळामध्ये संवेदनशील ठिकाणांवर सीसीटीव्ही, ड्रोनद्वारे पोलिसांची नजर असणार आहे. तसंच गर्दीच्या ठिकाणी साध्या वेशात पोलीस सुद्धा असतील. बाप्पाच्या स्वागतासाठी मुंबई बाजार समितीच्या फळ मार्केटमध्ये 625 टन फळांची आवक झाली आहे. सोमवारी 168 टन सफरचंद, 457 टन मोसंबीची आवक झालेली आहे. मुंबई कृषी बाजार समितीमध्ये डाळिंबाला सर्वाधिक पसंती मिळते, तर पपई, सफरचंद, मोसंबी, संत्री या फळांना सुद्धा पसंती मिळते. एसटी कर्मचाऱ्यांना बाप्पा पावलेला आहे. आज एसटी कर्मचाऱ्यांचा पगार होणार आहे. गणेशोत्सवासाठी एसटी कर्मचाऱ्यांचा पगार या महिन्यामध्ये लवकर केला जाणार आहे. त्यामुळे आजच एसटी कर्मचाऱ्यांना पगार मिळणार आहे. गणेशोत्सवाच्या काळामध्ये आर्थिक अडचणींचा सामना करावा लागू नये यासाठी सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांचे ऑगस्ट महिन्याचे वेतन 28 ऑगस्टला म्हणजेच आजच देण्याचा निर्णय सरकारनं घेतलेला आहे. गणेशोत्सवासाठी कोकणामध्ये 2 विशेष पॅसेंजर्स धावणार आहे. दिवा सावंतवाडी आणि दिवा चिपळूण पॅसेंजर रवाना झालेले आहेत. या पॅसेंजरमधून शेकडो कोकणवासीय गावाकडे रवाना झालेत. मुंबई गोवा महामार्गावर त्रासाचं शेवटचं वर्ष असल्याचा दावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलेला आहे. मुंबई गोवा महामार्गावर एक पॅच राहिलेला आहे आणि हे फडणवीसांनी मान्य केलंय. 90% महामार्ग चांगला असून 10% मार्गावर त्रास असल्याचा दावा सुद्धा फडणवीसांनी केलाय.
मुंबई गोवा महामार्गामधला एक पॅच हा राहिलेला ही वस्तुस्थिती आहे.
राज्य सरकारचं आपलं सरकार पोर्टल आता व्हॉट्सअपवर उपलब्ध होणार आहे. आपले सरकार संकेतस्थळाच्या माध्यमातून नागरिकांना दिल्या जाणाऱ्या सर्व सेवा आता व्हॉट्सअपवर सुद्धा पुरवल्या जाणार आहेत. तसंच सर्व सेवा योग्य प्रकारे आणि गरजेनुसार पुरवण्याच्या दृष्टीनं सर्व तालुक्यांमध्ये एक साखळी तयार करण्यात यावी असे आदेशही मुख्यमंत्र्यांनी दिले. बहुप्रतीक्षित असलेल्या नांदेड मुंबई वंदे भारत एक्सप्रेसचा मुहूर्त अखेर ठरलाय. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हिरवा झेंडा दाखवून रेल्वे सेवेचा शुभारंभ केला जाणार आहे. म्हाडाच्या कोकण मंडळाच्या वतीनं घरांसाठी लॉटरी काढली जाणार आहे. 25 ऑगस्टपर्यंत 1,25,000 इतके अर्ज दाखल झालेले आहेत. 28 ऑगस्टपर्यंत अर्ज भरण्यासाठी मुदत देण्यात आलेली आहे अशी माहिती म्हाडाच्या मुख्य अधिकारी रेवती गायकर यांनी दिली आहे.
देशातील बँकिंग क्षेत्रामध्ये मोठी वाढ होणार असून 2030 पर्यंत या क्षेत्रामध्ये तब्बल 2.5 लाख नवीन नोकऱ्या निर्माण होण्याची शक्यता आहे. Online banking, digital payment, cyber सुरक्षा या तज्ज्ञांची मागणी प्रचंड वाढल्यामुळे उमेदवारांना 10-15% अधिक पगार मिळण्याची शक्यता आहे. गोंदिया शहरामध्ये ठिकठिकाणी कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत. त्यामुळे वाहतुकीचे नियम मोडून वाहनं चालवणाऱ्यांवर कारवाई केली जाणार आहे. नियम मोडताना ANPR कॅमेऱ्यामध्ये कैद झाल्यास ऑटोमॅटिक दंड आकारला जाणार आहे. पालघर जिल्ह्यामध्ये मुरबेमध्ये ग्रीनफील्ड डीप वॉटर पोर्टसाठी मसुदा पर्यावरण मूल्यांकन अहवाल हा सादर करण्यात आलेला आहे. त्यामुळे लवकरच या पोर्टसाठी सार्वजनिक सुनावणी घेतली जाणार आहे. महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड आणि JSW Murbe port private limited यांच्या वतीनं हे पोर्ट उभारलं जाणार आहे.